तो मित्रांनो, फायनली आम्ही पनवेल गाठलाय आणि आता पनवेलवरून आम्ही लागलोय मुंबई गोवा हायवेला. मस्त मुंबई गोवाची वाईब एन्जॉय करा. गावी जाताना एक पंधरा दिवसांनी पुन्हा गणपतीला याच मार्गाने जायचा विचार आहे माझा. अं, खोपोली मार्ग पण आहे, तो माझा फेवरेट आहे, because तिकडे अजिबात खड्डे खड्डे नाही, काय नाही. खोपोली मार्ग हा रूट पण मस्त बनवला आता आतापर्यंत तरी. बघूया पुढे हमरापूर पर्यंत तर कशी आहे रोड सिच्युएशन. मी मध्ये मध्ये छोटे छोटे अपडेट देत राहील तुम्हाला.
सो मित्रांनो, फायनली आता आम्ही पोचलो आहे कर्नाळा पक्षी अभयारण्याच्या दरम्यान. इथे मस्त दोन्ही बाजूनी झाडी आहे आणि या रोडला बाईक चालवायला खूप मजा येते. कर्व्ज एन्जॉय करा मस्तपैकी. आणि आता येत्या एक पाच ते दहा किलोमीटरच्या अंतरावरच हमरापूर आता इथून उरलं आहे. तर भेटूया आता हमरापूरच्या आसपास.
अगो इथून खाली जायचं होतं का? हा बा, हा फाटा होता. हा आहे का? त्यांना विचारला. ताई, ते गणपती मूर्ती कुठे भेटतात ते हमरापूर फाटा?
खाली गणपती बघायचे आहेत का?
हा, कारखाने बघायचे आहेत.
हा गण
हा, असा जाऊ
हा हा खाली.
तिकडून.
गाडी आली.
तो मित्रांनो, तो वाला जो टर्न होता तो आम्हाला इथे त्या हायवेला टर्न मारायला नाही, बरोबर आहे.
तिकडे त्या रिक्षावाल्याला आपल्याला
तो काय तिकडून दिलाय ना दोन किलोमीटर,
हो
तर आपल्याला इथून जरा सांभाळून मारावी लागेल. वरून गाड्या येत आहेत माझ्या.
चल गाडी आली.
तू गाईड करशील? गेलो.
मित्रांनो, फायनली आम्ही मुंबई गोवा हायवे सोडला आहे आणि आता आम्ही आलो आहे हमरापूरच्या फाट्यावर आणि इथून साधारणतः एक ते दीड किलोमीटरच्या अंतरावर हमरापूर गाव सुरू होतं आहे आणि इथूनच आपला प्रवास पण आता जवळपास संपत आला आहे. इकडे आपण फायनली आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचतो आहे. दोन्ही बाजूला तुम्ही बघताय गर्द हिरवी झाडी आहे आणि मस्त कर्वी रोड आहे. आपल्या बायकर्स लोकांची जन्नत. सो जाऊया इथे आणि मस्त एन्जॉय करत करत आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचूया.
हो, फायनली आम्ही इथे आलोय. बघा, इथे मोठमोठ्या बाप्पांच्या मूर्ती आपल्याला दिसत आहेत. चलो.
आता तू या कुठे पाठवणार?
हा आता मुंबईला जाणार, उल्हासनगर.
मग ह्या ह्या सगळ्या पूर्वी म्हणजे शाडू मातीच्या मूर्ती मला वाटतं खूप कमी असं डिझाईन्स वगैरे यायचं ना, आता डिमांड खूप जास्त आहे ना शाडू मातीला.
हम्म. आता उलट डिमांड वाढत चालली असं.
तरी साधारणपणे काय भाव असतो या एवढ्या मूर्तीचा?
दोन फुटीचा, दोन फुटी एक चोवीसशे पंचवीसशे रुपये.
हा, चोवीसशे पंचवीसशे.
अण्णा हॅलो,
इथे काम खूप जोरात चालू आहे. दादा तुझं नाव काय आहे?
माझा अमित कोलिमडे.
अरे अमित. सो अमित, तू हे कधीपासून करतोय?
ही माझी तिसरी जनरेशन, तिसरी पिढी.
तिसरी जनरेशन आहे. ओके, म्हणजे आजोबांपासून होतोय तुझा काम.
आजोबांपासून. पहिले मुंबईला काम करायचे मोठे मोठे.
हम्म, हम्म, हम्म.
माझे वडील पण अं, मुंबईलाच काम करायचे.
हा हा
साच्यांचे काम करतात, बारा फूट पंधरा फूट साचे.
हा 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 बारा पंधरा फुटाचे साचे असतात.
हा, ते साचे म्हणजे मॉडेल टाकायचं वगैरे, कास्टिंगचं काम, फायबरचं काम, पीओपीचं काम, सर्व काम करतात.
ओके ओके.
आणि आम्ही मातीचे पण करतो स्वतः.
आणि ह्या मूर्ती मातीच्या तू स्वतः बन- या हातानेच मोल्ड की मातीचा पण मोल्ड येतोय?
मोल्ड असतो पण त्याला फिनिशिंग वगैरे स्वतः करायला लागतं.
ओके ओके. आता ह्या ज्या आहेत ह्या शाडू मातीच्या मूर्ती आहेत ना?
हा, या शाडूचे.
छोटासा बघा मस्त किती त्यांचं अजून पेंटिंगचं काम बाकी आहे. खूप सुंदर मूर्ती बनवली.
आपण शाडूचे. नाही बदलावा साहित्याचा.
सो मित्रांनो, या शाडू मातीच्या मूर्ती आता आपण पाहिल्या, आ, यांचे रेट्स पण आपल्याला थोडेफार कळले. कशा वाटल्या तुम्हाला आम्हाला नक्की कळवा माझ्या टाइम चॅनलवर कमेंट करून की या मूर्ती कशा आहेत. विदाऊट पेंटच्या किंवा ह्या पेंट केलेल्या ज्या मूर्ती आहेत ती किती सुबक आहेत, म्हणजे एकदम क्लीन काम आहे. असं वाटतच नाही की या माती शाडू मातीच्या मूर्ती आहेत, पीओपीची मूर्ती वाटते.
भाऊ.
खूप मोठा वर्कशॉप आहे. तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आहेत बाप्पाच्या.
हा, शंभर दोनशे पीसेस.
ओके. आणि रिटेलसाठी जर कोणाला घ्यायचं असेल तर?
रिटेलसाठी तरी पण मिळू शकते, येतात.
ऑनलाईन डिलिव्हरी करतो तू?
ऑनलाईन पण जातात, इथं स्वतः येतात घेण्यासाठी.
ओके. ऑनलाईन तुझी एखादी वेबसाईट किंवा काही असं व्हॉट्सअप नंबरवर जर तुला मेसेज केला तर तू पाठवून देतो?
हा, व्हॉट्सअप नंतर माझा पेज पण आहे.
ओके, तुझं पेज पण आहे. मी मेन्शन करतो कमेंट्समध्ये या दादाचा आपण व्हॉट्सॲप आणि अ, बाकीच्या गोष्टी कॉन्टॅक्ट्सच्या आपण घेऊया. अ, ज्या जितक्या मू- मूर्ती व्हिडिओमध्ये सुंदर वाटतात त्यापेक्षा कैक पटीने भारी आहे. सो तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवा, जर कोणाला या मूर्ती घ्यायच्या असतील तर आपण यांच्याशी कॉन्टॅक्ट करूया. मी यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि बाकीच्या कॉन्टॅक्ट डिटेल्स I डीवर मेन्शन करेन. सो या एक मोठ्या बाप्पाचं दर्शन घेऊन आपण या कारखान्यातून निघूया. ताई, तुमचं नाव काय?
भावना युवराज म्हात्रे.
ओके. सो भावना मॅडम, तुम्ही हे कधीपासून काम करताय?
झाले बारा तेरा वर्ष झाले असतील.
मग तुम्ही या मूर्ती बनवता आणि पेंट पण करता?
हो, या मूर्ती आम्ही आणतोय आणि मग कलर करून पेंट करून देतो.
हम्म. ओके, आणता तुम्ही. हे कुठून आणता तुम्ही मूर्ती?
जो हा कळवा.
हा.
हा.
ओके. इथे अ, इथे बनवण्याचं पण काम होतं ना, मूर्ती बनवण्याचं पण होतं?
हो, इथे मातीकाम चालू आहे.
ओके.
मातीकाम चालू असतो कधीतरी म्हणजे.
मग आता ह्या मोठ्या मोठ्या ज्या मूर्ती आहेत त्या मोस्टली पीओपीच्याच बनवलेल्या असतात आणि शाडूच्या मातीची मूर्ती ही इ- याहून मोठी असते की हीच हाईट असते?
हो, पीओपीचे. हो, असतो चार फुटापर्यंत असतो.
चार फुटापर्यंत असते.
साडेतीन असं असतो.
ओके. आता ही पीओपीची मूर्ती आहे, बरोबर?
हो.
हिचं वजन साधारण किती किलो असेल?
पाच सहा किलो. आणि मग तुम्हाला काय वाटतं या मूर्तीमध्ये आणि शाडूच्या शाडूच्या मातीच्या मूर्तीमध्ये काय डिफरन्स असतो किंवा काय वेगळेपणा असतो?
शाडूची मूर्ती म्हणजे खूप नाजूक.
नाजूक असते.
हो, भरपूर नाजूक असते आणि ती हेवी पण असो, जड पण असो, उचलायला पण जड असतो. तशी ही मूर्ती पीओपीची मूर्ती एकदम हलकी.
हा, हलकी हलकी फुलकी असते.
हम्म.
आणि अम, बाकी अजून कसं काय म्हणजे इथे तुम्हाला फ्लो कसा असतो? म्हणजे इथे लोक बाहेरून येतात की तुम्ही ऑर्डर सेल कसा करता इथे?
लोक येतात बाहेरून.
ओके. आणि अ, अ, तुम्ही इंडिव्हिज्युअली पण मूर्त्या विकता आणि होलसेलला पण?
हो हो हो.
ओके. आणि जर तुम्हाला इंडिव्हिज्युअली ते तुमचे कॉन्टॅक्ट्स आहेत ना?
कॉन्टॅक्ट आमचे बाहेर आहेत, ते दुसरे आहेत.
तो ओके, हे तुमचं आहे का?
आणि लक्ष्मी कला केंद्र.
ओके, तुमचं लक्ष्मी कला केंद्र.
युवराज म्हात्रे.
ओके, मी हे तुमचं बॅनर टाकून देतो, म्हणजे ज्यांना कोणाला तुम्हाला भेटायचं असेल किंवा मूर्ती घ्यायची असेल.
हा. हो, हो.
तुम्ही असे वर्कशॉप वगैरे घेता, शिकवता या गोष्टी तुम्ही लोकांना?
नाही.
नाही. आपण अ, लक्ष्मी कला केंद्राचा हा त्यांचा बॅनर आहे आणि हे आहेत अ, युवराज म्हात्रे, हा त्यांचा नंबर आहे. हे जर तर मित्रांनो, अशा प्रकारे मी आता आपल्या ह्या व्लॉगची सांगता करतोय. गणपती बाप्पाच्या गावात फिरून आम्हाला खूप मजा आली. आम्ही हजारो प्रकारच्या गणपती मूर्ती बघितल्या आहेत. कुठली बघू आणि कुठली नको असं झालं आहे. जर तुम्हाला तुमच्यासाठी काही युनिक बाप्पा सिलेक्ट करायचे आहेत, शाडूच्या मातीचे, पी ओ पीचे, वेगवेगळ्या प्रकारचे, इथे एकदम लहानात लहानापासून मोठ्यात मोठ्या मूर्त्या अवेलेबल आहेत. तर तुम्ही इथे या, नक्की व्हिजिट करा आणि आपल्या घरी एक छानसा बाप्पा घेऊ घरी घेऊन जा. तर येणाऱ्या गणेशोत्सवासाठी तुम्हाला, मला, आपल्या सगळ्यांनाच हार्दिक शुभेच्छा. Bye bye.
असंच फक्त वरती पकडायचं ना. इथे गणपती पेंडा मिळेल.
हा
इथे होतं, इथे गणपती पेंडा मिळेल.
पेंडा.
पेंडा.
सो आता आम्ही आलो आहे हॉटेल एकविरामध्ये. मस्त मोठं हॉटेल आहे आणि बायकोने ऑर्डर केला आहे चना कोळीवाडा. सो चना कोळी हा हा माझ्या मोबाईलचा बॉक्स आहे. सध्या मी त्याला गोप्रोची केसिंग म्हणून यूज करतोय. बघूया, अजून दोघे जण येत आहेत, आम्ही त्यांचा वेट करतोय आणि मग आम्ही एकत्रच निघू. बाय.